मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा थेट दिल्लीच्या तख्तावरती मित्रांनो सर्वात मोठा भगवा झेंडा अखेर फडकला. उद्धव ठाकरेंना कमी लेखणं केंद्रीय भाजप नेत्यांना आलं अंगलट. मित्रांनो, ठाकरेंची ताकद ओळखूच शकले नाहीत. ठाकरे म्हणजे संपूर्ण देशभर हे आता समीकरण झालंय. ठाकरेंच्या शिवसेनेचा 17 पैकी जवळजवळ 16 जागांवरती प्रचंड मोठा विजय. एका जागेवरती इंडिया आघाडीचा तर भारतीय जनता पार्टीचा उडाला धुव्वा. केंद्रात दिल्लीत ठाकरेंचा शिवसेनेचा अतिशय निव्वळ भगवा झेंडा फडकला. मित्रांनो, सविस्तर बातमी. मुंबईसह दिल्लीत ठाकरेंचा जल्लोष नेमकं काय करते बघूया. महत्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्व किती आहे हे आता जवळजवळ भाजपला समजायला लागलंय. म्हणून भाजपचे नेते आता म्हणू लागलेत की आता सर्व झालं, उद्धव ठाकरेंची बोट धरण्याची वेळ आलेली आहे. उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश केंद्रीय नेत्यांचे निघू लागलेत. त्याचमुळे उपराष्ट्रपतीच्या पदाच्या निवडणुकीच्या दरम्यान उद्धव ठाकरेंना भाजपच्या डझनभर नेत्यांनी फोन केल्याची देखील महत्वाची बातमी पाठीमागे समोर आली होती. महाराष्ट्रात देखील होऊ घातलेल्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या विधानसभा मिनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्व अगोदर आता उद्धव ठाकरे महाराष्ट्राबाहेर देखील आपले आपले भगवे झेंडे फडकवायला लागल्यामुळे भाजपची मात्र खूप मोठी पिछेहाट राज्यात होऊ शकते असा सध्या एक अंदाज व्यक्त केला जातोय. तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रापुरती सीमित असं काही लोकांचं म्हणणं आहे, परंतु दक्षिणात्य भागामध्ये उत्तरेतील जम्मू काश्मीरपर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना पसरल्याचं आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण की हिंदुत्वाचा झेंडा घेऊन ठाकरेंची शिवसेना भाजपपेक्षा प्रखर हिंदुत्व राबवते आणि देशभरामध्ये हिंदू राष्ट्रासाठी ठाकरेंची देखील भूमिका महत्वाची होती. मित्रांनो, याच वेळी आता सर्वात मोठा विजय समोर आल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, शिंदे सेनेला खूप मोठा धक्का बसलाय. मित्रांनो, शिवसेनेच्या कामगार सेनेने, कामगार युनियनने दिल्ली मध्यवर्ती रेल्वे या निवडणुकीमध्ये सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचा सपोर्ट असलेली संघटना प्रचंड बहुमतांनी विजय झाली आहे. केंद्रीय रेल्वे निवडणूक आयोग या दरम्यान उद्धव ठाकरेंचा कामगारांचा हा विजय खूप मोठा आहे. अरविंद सावंत यांचं नेतृत्व या ठिकाणी खूप महत्वाचं काम करत आहे. कामगार युनियन सेना ही ठाकरेंची संलग्न असणारी रेल्वे कर्मचारी युनियन आहे. याच शिवसेनेचा दिल्लीमध्ये खूप मोठा प्रचंड विजय झाल्यामुळे महाराष्ट्रात देखील त्याचा जल्लोष सध्या सुरू झाला आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या बाहेर उद्धव ठाकरेंनी 17 पैकी 16 जागा जिंकत भाजपला पाणी पाजलंय. ठाकरे एवढा जागा जिंकणार नाहीत, ठाकरेंचा वचक फक्त महाराष्ट्रपुरता आहे, हा भ्रम सध्या भाजपचा निघून गेला आहे. कारण की ठाकरेंनी असा विजय मिळवलाय त्या ठिकाणी भाजपने प्रतिष्ठेची न केलेली निवडणूक देखील त्यांना अतिशय मोठ्या धक्क्यातून सावरण्यास भाग पाडते आहे. मित्रांनो, रेल कर्मचारी सेना, नंतर जहाज बांधणी मंडळ, मुंबईच्या सगळ्याच संघटनांमध्ये उद्धव ठाकरेंचं खूप मोठं योगदान आहे आणि या दृष्टीने या कर्मचाऱ्यांनी मिळवलेला हा मोठा विजय ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. यासाठी त्या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी मातोश्रीवरती या नेत्यांची खूप लवकरच बैठक आयोजित केली जाईल असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, हा विजय शिवसेनेचा आहे, हा विजय ठाकरेंचा आहे, हा विजय शिवसेना प्रमुखांना समर्पित असल्याचं सध्या बोललं जात आहे. यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे थेट महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीच्या तख्तावरती गेल्यानंतर महाराष्ट्रात शिवसैनिकांचा अभिमान ऊर भरून येतोय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.